या राज्याचे आता तुम्ही दोघं काम करा तू खांद्यावरचं योगेश भाई आमदार होईपर्यंत त्याला उतरायचं नाही आणि तुझी घोषणा योगेश भाई आमदार होईपर्यंत बंद करायची नाही महाराष्ट्राचे झाला महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माझे नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल दादा जगताप आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करतात दादांनी स्वागत स्वीकाराव विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय खासदार तटकरे साहेब महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालिताई चाकणकर महाराष्ट्राचे शाश्वत शेतीचे जनक आदरणीय अमरसिंह पंडित साहेब मराठवाड्याच्या शिक्षकांचे गळ्यातले ताईत आदरणीय विक्रम गुरुजी सर, व्यासपीठावर उपस्थित युवकांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सूरज चव्हाण ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय कल्याणरावजी आखाडे युवतीच्या अध्यक्षा संध्याताई सोनवणे या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लाडके अध्यक्ष राजेश्वराबा चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय राजकिशोरजी मोदी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय अशोका बाढक सन्माननीय जयसिंग भैया सोळंके माजी आमदार आदरणीय जनार्दनजी साहेब माननीय सुशांतजी पवार वसीम बुरान महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा प्रज्ञाताई खोसरे अजिंक्य अनेराव शरद चव्हाण बाप्पासाहेबजी घुगे चंद्रकांतरावजी सानप रेखाताई फळ व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नगरसेवक सर्वांची माफी मागून व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर योगेश भैया सिरसागर डॉक्टर सारिकाताई सिरसागर सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या लाडकी बहीण या कार्यक्रमाला इथं उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या आमच्या भगिनी हा कार्यक्रम पहिला इथं उपस्थित असलेल्या माझ्या बंधून आणि माध्यमातील इथं उपस्थित माझ्या पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं परळी विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी दादांच तटकरे साहेबांच या बीड नगरीमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो दादा आज आपण राखी बांधायला आलात आमच्या सर्व भगिनींनी आज आपल्या हातात राखी बांधली आहे नावातच दादा आणि सर्व भगिनी राखी बांधतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून तिजोरीच्या चाव्या आपल्या हातात असल्यामुळं या देशातला ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्रेचाळीस हजार कोटी रुपये फक्त भगिनींसाठी आपण पंधराशे रुपये महिन्याला ठेवले त्याबद्दल महाराष्ट्रातल्या आणि बीड जिल्ह्यातल्या तमाम भगिनींकडून आपले म्हणजेच आमच्या दादांचे मनापासून आभार दादा हे भाग्य बीड जिल्ह्याच की लोकसंख्येच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात बीड जिल्हा लाडकी बहीण योजनेमुळे तिसऱ्या क्रमांकावर आज जवळजवळ पाच लाख एक्क्याहत्तर हजार आमच्या भगिनींचे अर्ज प्राप्त झाले सर्वच्या सर्व अर्ज मंजूर झाले आणि पहिल्या दोन महिन्याचे हप्ते म्हणजे पहिला हप्ता तीन लाख सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर भगिनींना या ठिकाणी मिळाला आणि जवळजवळ एकशे चार कोटी रुपये आज आमच्या या तीन लाख सत्तेचाळीस हजार भगिनींच्या खात्यावर तीन हजार रुपयाप्रमाणे जमा झाले बरोबर आहे का नाही आपल्यापैकी जमा झालेले हात वर करा बर आणखीन जमा व्हायला चालूच आहे माध्यमानी कॅमेरे तिकडे पण फिरवले तर आम्हाला थोडीशी मदत होईल म्हणजे विरोधक जे काय बोलायला लागलेत ते बोलणं कमीत कमी, कमी आपलं हे चित्रीकरण पाहिल्यावर तरी बंद होईल दादा आपण आमच्या भगिनींसाठी तिजोरीतले त्रेचाळीस हजार कोटी रुपये दिले शेतकरी भावांसाठी सहा हजार कोटी रुपये दिले तेही चार महिन्याला दोन प्रमाण आणि कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार म्हणजे अकरा हजार कोटी आपण शेतकऱ्यांना दिले आणि सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांसाठी काय केलं असेल दादा तर मागचं भरायचं नाही आणि पुढच लाईट बिल द्यायचं नाही अशी अभूतपूर्व योजना या महाराष्ट्रात आपण आणली कंसामध्ये साडेसात एच पी मध्येच साडेसात एच पी पर्यंतच बर का नाही तर पुन्हा आणखीन कुठं शब्दात पकडायला काही सांगता येत नाही म्हणून आजच्या या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं महत्व आहे दादा मला माहिती आहे की आपणच या ठिकाणी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला त्यात भैया साहेब कारण होते उमेदवारी देण्याचं घड्याची उमेदवारी भैयासाहेबाच्या म्हणण्यावर बिडची दिली थोडेफार आम्ही कारणीभूत होतो त्यांना विजय करण्यामध्ये ते तुमच्या सोबत राहिले नाहीत पण दादा मी आज आपल्याला शब्द देतो या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज चार खड्याचे चारीला चारी आमदार असतील आणि महायुतीचे साहीला साही आमदार असतील भैया साहेब लागले विचार करायला काळजी करू नका भैया सर आपला विशेष विचार केला जाईल हा बीड जिल्हा आम्ही लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढलो कशा प्रकारे निवडणूक झाली या महाराष्ट्राला नाही तर देशाला माहिती आहे ज्या पात धर्मासाठी ही निवडणूक झाली त्याचं मुख्य कंपनच बीड होतं पण तरी सुद्धा आम्ही फक्त सहा हजार मताधिक्यानं तुपे महायुतीचा उमेदवार या ठिकाणी हरला आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दादा महायुतीचे सहा ला सहा आमदार आणि यातले घड्याळाचे चार ला चार आमदार हे तुमच्या पाठीमाग उभ करण्या माझ्या सहित बर का मला उमेदवारी दिली तर माझ्या सहित घड्याळीचे चार महायुतीचे दोन असे सहाला ला सहा आमदार आपल्या पाठीमाग खंबीरपणाने उभे राहतील हे निश्चित ग्वाही या निमित्तानं देतो आणि आज आमच्या भगिनींना हात जोडून विनंती करतो की ज्या दादानी खऱ्या अर्थानं आज भगिनींचा विचार केला राज्यातल्या तिजोरीतले त्रेचाळीस हजार कोटी रुपये दादानी तुमच्यासाठी दिले आज त्या दादांच्या पाठीमाग तुम्ही सुद्धा आशीर्वाद उभं करण्याची गरज आहे आपण जागावर उठून टाळ्यांच्या गजरात दादांचं या ठिकाणी आशीर्वाद रूपी स्वागत करावं हीच कळकळेची विनंती करतो संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार जय हिंद जय महाराष्ट्र